करंदी, तालुका जावली, जिल्हा सातारा येथील महात्मा फुले नगर येथे वर्षावास मालिका 2025 ही वर्षावास मालिका यावेळेस भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा अंतर्गत व भारतीय बौद्ध महासभा जावली तालुक्याच्या वतीने यावेळेस या ठिकाणी संपन्न झाली. यावेळेस या वर्षावास मालिकेला उपस्थित असलेले भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्ह्याचे संस्कार प्रमुख आयुष्यमान दत्तात्रय जाधव, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा महासचिव दशरथ कांबळे, भारतीय बौद्ध महासभेचे सातारा जिल्हा पर्यटन सचिव आयुष्यमान अनिल शिंदे, भारतीय बौद्ध महासभेचे अध्यक्ष संतोष खरासाहेब, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे उपाध्यक्ष आयुष्यमान प्रकाशदादा गंगावणे, तसेच सर्व उपासक उपासिका यावेळेस या वर्षावास मालिकेमध्ये उपस्थित होते. यावेळेस सर्वांनी धम्मश्रवण केला. अशा प्रकारे या दिवशी वर्षावास कार्यक्रम संपन्न झाला. जय भीम.